श्री स्वामी समर्थ. प्रत्येक घरामध्ये सकाळच्या नाश्त्यासाठी बनवली जाणारी रेसिपी म्हणजे कांदा पोहे. एकतर ते सोपे असतात किंवा मग झटपटसुद्धा तयार होतात. पण कांदा पोहे बनवताना परफेक्ट असे कांदा पोहे कसे बनवायचे किंवा मग काही वेळेला काय होतं, कांदा पोहे बनवल्याच्या नंतर काही वेळाने ते पोहे ते कडक होतात किंवा मग कांदा पोहे बनवतो जेव्हा तेव्हा ते पोहे आहेत ते एकदम चिकट ओले होतात. त्यासाठी काय करायचं किंवा मग कोणत्या चुका टाळायच्या जेणेकरून हे कांदा पोहे आहेत ते एकदम सुलसुलीत तयार होतील आणि मऊ आणि तसेच्या तसेच दिवसभर मऊ राहतील. चला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट एकदम टिप्सने सांगणार आहेत आणि काय चुका टाळायच्या हे सुद्धा सांगणार आहे. आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला आता आपल्याला कांदा पोहे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत हे जाडवाले पोहे. तर त्यासाठी आपल्याला असे पोहे घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला पोह्यांचा चुरा झालेले पोहे अजिबातही वापरायचे नाही आहेत. आता हे जे पोहे आहेत ते आपल्याला वापरण्याच्या अगोदर स्वच्छ असे त्यांना साफ करून घ्यायचे आहेत आणि चाळणीतून गाळून घ्यायचं आहे. म्हणजे त्यातील जो चुरा असतो तो साईडला होईल आणि आपल्याला व्यवस्थित असे हे पोहे मिळतील. आता पोहे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत थोड्याशा मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता, थोडेसे शेंगदाणे आणि बारीक चिरलेला मीडियम साईजचा कांदा. तर मिरचीचं प्रमाण आहे ते तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय. आता जे आपण कांदा पोहे बनवण्यासाठी पोहे घेतलेले आहेत त्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. धुताना त्यामध्ये 2 वेळा पाणी टाकायचं, पण धुताना आपल्याला चांगलं असं रगडून वगैरे धुवायचं नाही आहे, तर हलक्या हातानेच आपल्याला पोहे आहेत ते साफ करून ते 2 वेळा धुवून एका चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. म्हणजे पोहे आपण बनवल्याच्या नंतर हे पोहे आहेत ते दिवसभर तसेच्या तसे मऊ राहतात. आता हे पोह्यांमधून पाणी व्यवस्थित निघालं कीच आपल्याला हे पोहे बनवण्यासाठी वापरायचे आहेत. चला आता पोहे बनवण्यासाठी मी इथे कढई घेतलेली आहे. कढई थोडीशी गरम झाली की त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकायचे. ते थोडेसे तडतडले की ते आपल्याला त्यामध्ये लगेच शेंगदाणे टाकायचं आहे. आता शेंगदाण्याचं जे प्रमाण आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकताय. आणि त्याचबरोबर आपल्याला इथे ज्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्या टाकायच्या आणि कढीपत्त्याची जी पानं घेतलेली आहेत ती टाकायची आणि त्याला थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे किंवा मग जे मिरच्या टाकलेल्या आहेत त्या थोड्याशा तडतडेपर्यंत किंवा मग आपले जे शेंगदाणे आहेत ते थोडेसे भाजेपर्यंत आपल्याला हे लो फ्लेमवरतीच परतून घ्यायचं आहे. जे आपण पोहे धुवून चाळणीवरती पाणी निथळत ठेवलेलं आहे, अशा प्रकारे पाणी निथळत ठेवलं की पोहे आहे त्याचा लगदा बनत नाही, व्यवस्थित असे मोकळे सुलसुले आणि एकदम मऊ असे पोहे तयार होतात. चला इथे जे आपण शेंगदाणे आणि मिरच्या टाकलेल्या तेलामध्ये ते सुद्धा थोडेसे परतून झालेले आहेत, म्हणजे शेंगदाणे आहेत ते थोडेसे भाजून झालेले आहेत.
आता आपल्याला त्यामध्ये बारीक चिरलेला मीडियम साईजचा कांदा टाकायचा आहे आणि त्यालासुद्धा आपल्याला लो फ्लेमवरती थोडासा रंग बदलेपर्यंत किंवा मग कांदा मऊ होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. थोड्या वेळानेच तुम्ही बघू शकता हे कांद्याचा रंग आहे तर थोडासा हलकासा चेंज झालेला आहे आणि कांदासुद्धा मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. पुन्हा एकदा चांगलं असं त्याला परतून घ्यायचं, म्हणजे हळद आणि मीठ आहे ते चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे परतून झालं की आपण जे pohe धुवून ठेवलेले ते घ्यायचे आहेत आणि तुम्ही बघू शकताय आपण pohe धुवून ठेवलेले ओले होते तरीसुद्धा इथे किती मस्त असे हे कोरडे झालेले आहेत आणि तरीसुद्धा हे pohe आहेत ते मऊ झालेले आहेत, कडक झालेले नाही आहेत, पण त्यातून सर्व पाणी आहे ते निथळलेलं आहे. आता जे हे pohe आहेत ते आपल्याला कढईमध्ये टाकायचे आहे आणि पुन्हा एकदा चांगलं असं मिक्स करायचं आहे, म्हणजे सर्व पोह्यांना हळद आणि मीठ व्यवस्थित असं लागलं पाहिजे. तर मग बघू शकताय मस्त असं मी इथं pohe आहेत त्या फोडणीमध्ये मिक्स केलेला आहे आणि थोडीशी आपल्याला वरून कोथिंबीर टाकायची आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आता हे pohe आहेत ते शेवटपर्यंत मऊ कसे राहणार किंवा मग एकदम असे कोरडे न होण्यासाठी, मस्त असे मऊ सुलसुलीत होण्यासाठी त्यावरती व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. जास्त पाणी शिंपडायचं नाही आहे, तर थोडं थोडंच पाणी शिंपडायचं आहे आवश्यकतेप्रमाणे आणि त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. लो फ्लेमवरतीच 1-1.5 मिनिटासाठी आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे आणि तुम्ही बघू शकताय 1-1.5 मिनिटानंतर मस्त असं जे आपण पाणी शिंपडलेलं ते सुद्धा एकदम मस्त पोह्यांनी शोषून घेतलेलं आहे आणि pohe आहेत ते एकदम मोकळे मोकळे झालेले आहेत, पण कोरडे झालेले नाही आहेत, तर एकदम मऊ असे हे pohe तयार झालेले आहेत. गॅसची फ्लेम आहे ती आपल्याला बंद करायची आहे आणि याच्यावरती पुन्हा आपण झाकण ठेवणार आहोत. म्हणजे अशी एक स्टेप केल्याने हे pohe आहेत ते एकदम असे मऊ सुलसुलीत शेवटपर्यंत तसेच राहतात. आता हे झाकण आपण फक्त अर्धा मिनिटासाठी ठेवणार आहोत आणि हे pohe आहेत ते आपल्या खाण्यासाठी तयार झालेले आहेत. चला तर मग तुम्ही बघू शकता किती मस्त असे मोकळे सुलसुलीत तरी देखील कोरडे न होणारे pohe एकदम मऊ असे तयार झालेले आहेत. मोकळे झालेले आहेत पण कोरडे झालेले नाहीत किंवा मग कडक झालेले नाही, एकदम मऊ असा हा पोहा तयार झालेला आहे आणि एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये अजिबात ही रेसिपी बिघडणार नाही जर तुम्ही अशा प्रकारे ही रेसिपी बनवली तर. आणि हे pohe तुम्ही सकाळी बनवलेत तरीसुद्धा संध्याकाळपर्यंत तसेच्या तसे मऊ राहणार. फक्त त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचे आहेत, उघडे ठेवायचे नाही आहेत, नाहीतर pohe आहेत ते कडक होणारच. आता थोडेसे मी गार्निशिंगसाठी तर ओलं खोबरं टाकलेलं आहे आणि थोडीशी वरून कोथिंबीर टाकणार आहे. मस्त अशी ही पोह्याची रेसिपी तयार झालेली आहे आणि एकदम झटपट. ह्या छोट्या छोट्या चुका असतात त्या जर तुम्ही टाळल्यात तर एकदम pohe आहेत ते परफेक्ट प्रमाणामध्ये तयार होतात आणि ते सुद्धा संध्याकाळपर्यंत अजिबातही कोरडे किंवा मग कडक होणार नाही, तसे तसेच मऊ राहणार. चला, ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली किंवा मग ज्या सांगितलेल्या टिप्स आहेत त्या तुम्हाला महत्त्वाच्या वाटल्या की नाही हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करायचं विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तर एकदा चॅनलला नक्की भेट द्या. जर तुम्हाला रेसिपी आवडल्या तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांसोबत शेअर करा. आणि हो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला, आणखी एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत बाय बाय.